कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
पवित्र रमजान निमित्त रत्नागिरी येथील मुस्लिम समाजातर्फे दावत एक इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांना रमजान आणि येणाऱ्या ईदच्या शुभेच्छा दिल्या.
निमित्तानं शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आपल्या कुटुंबावर कुठचंही संकट अडचण येऊ नये, आपल्या सगळ्यांचा उत्कर्ष हो, भरभराट हो, ही देखील अल्लाकडे दुवा करतो. आणि जसं प्रेम गेली पंचवीस वर्ष आपण सामंत कुटुंबियांवर ठेवलेलं आहे, तसंच प्रेम अलिमिया काजी साहेब भविष्यातली पंचवीस वर्ष आपण ठेवावी ही देखील आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मोठ्या संख्येने जमलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना रमजानच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या माझ्या सहकार्याने, मी सगळ्यांची आता नावं घेत नाही, त्याच्यामध्ये आमचे सगळे सहकारी आहेत, अल्ताफ आहे, शकील भाई आहे, रिजवान आहे आणि त्यांच्याबरोबर असलेली सगळी टीम, सोहेल आहे आणि त्यांचे मार्गदर्शक म्हणून सन्माननीय ज्येष्ठ अलिमिया काझी आणि रजा काझी यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आपले देखील आशीर्वाद हे कायम सामंत कुटुंबाबरोबर राहावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला असं वाटतं की भैयांचं देखील आगमन या ठिकाणी
अल्ताफ संगमेश्वरी, शकील मोडक, अलिमिया काजी, रझाक काजी आदींनी पालकमंत्री उदय सामंत, उद्योजक किरण उर्फ भैया सामंत, सुदेश मयेकर, राजन शेटे आदींचे स्वागत केले.
शकील
रजाक भाई, वेळ झाली म्हणते एक दोन मिनिटात.
एक मिनिट.
मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, भैयांच्या वतीनं, पेठे साहेबांच्या वतीनं, बाबूमाप या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या वतीनं, पूर्ण शिवसेनेच्या वतीनं, सुरेश मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या वतीनं, म्हणजेच पूर्ण शिवसेनेच्या वतीनं अल्ताफ तुझं आणि तुझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि गेली चौदा वर्ष सातत्यानं सुरू असलेला उपक्रम भविष्यामध्ये देखील सुरू ठेवावा ही कळकळीची विनंती करतो. तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी ठेवावा ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
के लिए दो मिनट का वक्त है. अल्ताफ भाई से गुजारिश करता हूँ कि आभार माने दो मिनट में.
अस्सलाम वालेकुम. हमेशा की तरह इस रमज़ान मुबारक महीने में हम हर साल जो इफ्तारी का जो प्रोग्राम इधर करते हैं, आप सब लोगों की दुआ से ये साल भी इंशाअल्लाह इफ्तार हम लोग प्रोग्राम कर रहे हैं. आप लोगों की इधर जो इतने बड़े पैमाने में जो आप लोग इधर आए, इसमें आप सब लोगों का शुक्रिया अदा करता हूँ. और आने वाली रमज़ान रमज़ान ईद का आपको तहे दिल से मुबारकबाद अभी से देता हूँ. और आप
शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करावे.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय रजाक भाई, राजन शेटे साहेब,
दावत इफ्तार का प्रोग्राम होने जा रहा है और चौदह साल से सामंत साहब इस प्रोग्राम में आ रहे हैं, ये सबसे बात आज की खासियत है. आज के इस मेहमान और कुमार तमाम हजरात की तारीफ से सामंत साहब का सत्कार होने जा रहा है. जरा जोरदार तालियां बजा दो.
उनका भी इधर मैं इस्तेकबाल करता हूँ. हमारे सुदेश दादा मयेकर है, बाबू शेख साहब है, हमारे राजन शेठ दादा है, राजन शेट्टी साहब, और हमारे जितने भी मिनिस्टर साहब हैं और हमारे जितने भी इधर दोस्त अहबाब आए, सबका इधर मैं तहे दिल से इसका शुक्र अदा करता हूँ कि उन्होंने हमारी दावत को कबूल किया और आप लोगों ने भी सबने हमारी दावत को कबूल किया और आप लोग इधर आए, इसमें आपका वापस एक बार शुक्रिया अदा करता हूँ. और आने वाले ईद के ईद के लिए आपके लिए आप सब लोगों के लिए हम दुआ करते हैं कि इंशाअल्लाह आने वाला हर रमज़ान आपका ऐसे ही खुश खुशी से जाए. हम सब लोगों का यही तमन्ना अल्लाह के पास करता हूँ और यही रुकता हूँ. अस्सलाम वालेकुम.
मौलाना साहब की दुआ होगी इंशाअल्लाह, बाद में आप इफ्तार करो.
मेहमानों से गुजारिश है।
रमजान निमित्त रत्नागिरी येथे आयोजित दावत ए इफ्तारला रत्नागिरी तालुका संगमेश्वर, लांजा आदी भागातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील चौदा वर्षांपासून उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या माध्यमातून अल्ताफ संगमेश्वरी, शकील मोडक, रिजवान मुजावर, अलिमिया काजी, रजाक काजी आदी मित्रमंडळींची चर्चा आयोजन दावत ए इफ्तारचे आयोजन करीत असतात आणि यावर्षीही आयोजित करण्यात आलेल्या इफ्तारला मुस्लिम बांधवांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला.
खुशियाँ हजार लाया रमजान का महीना, रमजान का महीना, किस्मत से हमने पाया रमजान का महीना, रमजान का महीना।
ओ मोमिनो मुबारक रमजान का महीना, रमजान का महीना।
हर कोई रफ्ता रफ्ता मस्जिद में आ रहा है, सर अपना रब के आगे हंस कर झुका रहा है। रोजे की बरकतों से किस्मत जगा रहा है, हर कोई गोया रब को अपने मना रहा है, हर कोई गोया रब को अपने मना रहा है रमजान का महीना।
ओ मोमिनो मुबारक रमजान का महीना, रमजान का महीना।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.